हॅलो फ्रेंड्स, आज आपण दोन साऊथ इंडियन मसाले बनवणार आहोत. एक म्हणजे सांबार मसाला आणि दुसरा पोडी मसाला. तर हे दोन्ही साऊथ इंडियन मसाले आहेत. तर ते विकत न आणता आपण घरच्या घरी कसे तयार करू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. एकदम सिंपल रेसिपी आहे, सर्वांच्या घरी हे सामान उपलब्ध असतं. माझ्या घरी तर हा मसाला दररोज सारखं यूजला पाहिजे, त्यामुळे मी हे बनवूनच ठेवते घरी. तर आता आपण सर्वप्रथम पोडी मसाला बनवूयात. त्यासाठी मी इथे दोन चमचे उडद डाळ आणि दोन चमचे चना डाळ सेम क्वांटिटीमध्ये घ्यायची आपल्याला. तसेच जरासं खोबरं, जरासे तीळ, लसूण, एक दहा ते बारा मिरच्या घेतल्यात. माझ्याकडे इथे काश्मीरी मिरची नव्हती म्हणून मी पांडी मिरची घेतलेली आहे. त्यासोबतच कढीपत्ता, तर काश्मीरी मी मिरची पावडर यूज करणार आहे, ते आपण नंतर यूज करायचे. तर सर्वप्रथम आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर चला गॅसकडे वळूयात. तर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम दोन्ही डाळी ज्या आहेत त्या एकसोबत पाच ते सहा मिनिट लो फ्लेमवर एकदम व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. मी इथे डाळी वेगळ्या आणि मसाला वेगळे भाजते, कारण डाळी ज्या आहेत त्या व्यवस्थित आपल्या भाजल्या पाहिजेत आणि मसाल्याचं प्रत्येक मसाल्याचं प्रमाण भाजण्याचं हे क्वांटिटी जी असते ती वेगळी वेगळी असते. यासाठी डाळी वेगळ्या आणि मसाले वेगळे. तर आपल्या डाळी इथे व्यवस्थित आता भाजून झालेल्या आहेत. तर हे आपण काढून साईडला प्लेटमध्ये ठेवूयात. तर डाळीवर चांगला कलर आला पाहिजे, कलर चेंज झाला पाहिजे डाळीचा, अशा पद्धतीने आपल्याला या दोन्ही डाळी भाजून घ्यायच्या आहेत. तर आता डाळ मी प्लेटमध्ये काढून ठेवले. याच्यातच आपल्याला जरासं एक चमचाभर तेल घालायचं आहे. यामध्येच मी सर्वप्रथम जो आपला लसूण होता दहा ते बारा पाकळ्या मी इथे घेतलेला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कारण सर्व मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये जे लसूण आहे यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणून आपल्याला सर्वप्रथम लसूण जो आहे तो तेलामध्ये टाकायचा आहे. लसणाला आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला मिरच्या ॲड करायच्या आहेत. तुमच्याकडे काश्मीरी मिरची असेल तर ती तुम्ही यूज करू शकता, नाहीतर कुठलीच मिरची नसेल तर जेव्हा आपण मसाला वाटतो त्यावेळेला तुम्ही यामध्ये आपलं जे घरातलं लाल तिखट असतं ते टाका, ते पण चालतं. असं काही नाही की मिरचीच पाहिजे म्हणून. मिरची मी हलकीशी भाजली आहे तेलामध्ये. यातच मी कढीपत्ता आणि जे किसलेलं सुकं खोबरं होतं ते घातलेलं आहे. तर खोबरं आपल्याला थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे गॅसची फ्लेम लो ठेवायचे, कारण आपले जे मसाले आहेत ते जळाले नाही पाहिजेत, खालून करपले नाही पाहिजेत. यासाठी हे सर्व आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे.
तर खोबऱ्याचा कलर थोडा चेंज झाल्यावर यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. तीळ पण आपल्याला चांगले चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर सर्व मसाले अशा प्रकारे आपले भाजून झालेले आहेत. डाळ आपली भाजून झालेली आहे. तर या इथे मी हे दोन्ही साईडला काढून थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. जोपर्यंत हे मसाले थंड होते तोपर्यंत आपण सांबार मसाल्याची तयारी करूयात. तर त्यासाठी मी इथे एक चमचा उडद डाळ, एक चमचा तूर डाळ आणि एक चमचा चणा डाळ सेम क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे. तुम्ही यासाठी तुमच्या घरातला कुठलाही चमचा यूज करू शकता. तर दोन चमचे मी धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी आहे. तर सेम असंच पांडी मिरची आहे ही, तर एक दहा ते बारा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. एक वीस पंचवीस काळी मिरी आहे, कढीपत्ता आहे दोन काड्या आणि एक चतकोर चमचा मी इथं मेथीदाणे घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला आता या डाळी भाजून घ्यायच्या आहेत. तर सेम तोच पॅन आहे, त्या पॅनमध्येच आपल्याला या तिन्ही डाळी एकत्र घालायच्या आहेत आणि याला पण आपल्याला लो फ्लेमवरती याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपल्याला डाळ ही करपवायची नाही, डाळ पण आपल्याला फक्त भाजून घ्यायची आहे. जशी आपण बेसन लाडूसाठी डाळ भाजतो त्याच प्रमाणामध्ये आपल्याला या डाळी पण त्याच पद्धतीने भाजायच्या आहेत. या इथे मी डाळी आणि मसाले वेगवेगळे भाजण्याचं आणखीन एक कारण आहे, कारण जेव्हा आपण हा मसाला ग्राइंड करतो म्हणजे वाटतो मिक्सरमध्ये, तेव्हा आपण आपल्या डाळी ज्या आहेत त्या व्यवस्थित वाटल्या पाहिजेत, कारण खाताना नंतर या डाळी कचकच लागतील, मसाल्यामध्ये ह्या व्यवस्थित वाटणार नाहीत. त्यासाठी या पद्धतीनेच तुम्ही वेगळं वेगळं डाळ आणि मसाले वेगळे वेगळे भाजून घ्या. तर पाहू शकता डाळीचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. तर आता आपण डाळ साईडला काढून ठेवूयात. यामध्येच आता आपल्याला जे आपलं धनं, जिरे आणि मोहरी होती ते घालायचं आहे. या मसाल्यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. तर आता हे पण आपल्याला सेम तसंच भाजून घ्यायचं आहे. पण हे मसाले जे आहेत ते आपल्याला पूर्णपणे भाजून नाही घ्यायचे, तर आपल्याला अर्धे अर्धेच भाजायचे आहेत, म्हणजे हे हाफ फिफ्टी पर्सेंट हे भाजले पाहिजेत. कारण आपण जेव्हा सांबार बनवतो तेव्हा तो सांबार मसाला आपण तेलामध्ये टाकतो, तर तेव्हा पण तो भाजला जातो आणखीन, म्हणून आपल्याला हे मसाले आता जे आहेत ते हाफ क्वांटिटीमध्येच भाजायचे आहेत. तर माझे धने, जिरं, मोहरी भाजून झालेलं आहे. त्यामध्येच मी आता त्या पॅनमध्येच आता मी लाल मिरची, काळी मिरी आणि कढीपत्ता, मेथीदाणे होते ते भाजून घेतलेले आहे. तर सर्व मसाले आपले भाजून थंड झालेले आहेत. तर आपण याला वाटून घेऊयात. तर सर्वप्रथम मी सांबार मसाला वाटते आहे. यामध्ये आपल्या ज्या तीन डाळी होत्या भाजलेल्या त्या घालायच्या आहेत. तर आता आपल्याला डाळ जी आहे ती सर्वप्रथम ग्राइंड करून घ्यायची आहे. तर डाळ मी इथे व्यवस्थित वाटलेली आहे. जशी आपला बारीक रवा असतो त्या पद्धतीने आपल्याला डाळ वाटायची आहे. यामध्ये आता आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर चवीनुसार मीठ, काश्मीरी रेड चिली पावडर मी इथे घातलेला आहे, सोबतच हिंग घालायचे आणि हे जे आपले भाजलेले मसाले होते ते यामध्ये घालायचे आहेत. तर माझी हळद टाकायची राहिली होती ती मी हळद घालून घेते.
तर माझ्याकडे काश्मीरी मिरची नव्हती म्हणून मी काश्मीरी मिरची पावडर यूज केलेली आहे. तुमच्याकडे कुठलीच मिरची नसेल तर तुम्ही असं आपलं जे लाल तिखट असतं ते पण यामध्ये वापरू शकता. तर आता हे आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्सरमध्ये व्यवस्थित हे वाटून घ्यायचं आहे. सर्व मसाले डाळी आपल्या सर्व एकजीव होऊन वाटल्या पाहिजेत अशा पद्धतीने. सांबार मसाला पण बघा तुम्ही बाजारातून आणलेला जो पॅकेट असतं ते पण असंच असतं. आता आपला सांबार मसाला तयार आहे. आता आपण आपला पोडी मसाला जो आहे तो वाटून घेऊयात. तर सर्वप्रथम मी डाळीच घेतलेला आहे, यामध्ये डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. यामध्ये पण सेम मीठ घालायचंय, जरासं हिंग घालायचंय. यामध्ये पण मी काश्मीरी मिरची पावडर यूज केलेली आहे, तर काश्मीरी पावडर टाकायचे. ही तिखट नसते त्यामुळे जास्त कमी झाली तरी हरकत नाही. आणि जो आपल्याला भाजलेला मसाला होता आपला तो घालायचा यामध्ये, म्हणजे मिरची, तीळ, खोबरं जे होतं आपलं ते सर्व यामध्ये घालून आपल्याला हे सर्व एकजीव एकत्र वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटायचं आहे, चमच्याने मिक्स करायचं आहे वाटताना. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपला पोडी मसाला पण वाटून झालेला आहे. तर पहा, हा जास्त बारीक पण वाटायचा नाही आणि खूप जाडसर पण वाटायचा नाही. हा हलका बारीक रवा कसा असतो तशा पद्धतीने आपला हा मसाला तयार झाला पाहिजे. तर आता आपले दोन्ही मसाले वाटून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी हे बाउलमध्ये सर्व करते. आता आपल्याला मसाले विकत आणायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीनेच आपण मसाले बनवून ठेवू शकतो. तुम्हाला किती प्रमाणामध्ये लागतंय त्यानुसार तुम्ही डाळीचं आणि मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे मसाले एक ते दोन महिने खराब होत नाहीत, त्यामुळे हे जास्त दिवस राहिले तरी चालतील. एअरटाईट डब्यामध्ये फक्त याला भरून ठेवायचं. मा-, माझ्या घरी तर इडली सांबार जास्त प्रमाणामध्ये होतं, त्यामुळे मला या दोन्ही मसाल्याची हमेशा गरज पडते, म्हणून मी हे अशा पद्धतीनं बनवूनच ठेवते. तर आता आपण पाहूयात की पोडी मसाला कसा यूज करायचा. सांबार मसाला जो आहे तो आपण सांबारमध्ये टाकू शकतो, पण जो पोडी मसाला आहे तो कसा वापर करायचा त्याचा हे मी इथे दाखवणार आहे. तर मी गॅसचा पॅन जो आहे तो गरम केलेला आहे, त्यावरती डोसा बॅटर जे आहे ते घातलेलं आहे. पॅन आपला व्यवस्थित गरम करून घ्यायचा अगोदर आणि त्यानंतर बॅटर टाकायचं आहे. बॅटर आपल्याला जो डोसा आहे आपला तो व्यवस्थित भाजू द्यायचा आहे. याच्यावर हलकंसं तेल घालायचं आहे आणि हा डोसा जो आहे तो आपल्याला पलटून दुसऱ्या बाजूने पण आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे.
तर जो पोडी मसाला असतो तो इडलीमध्ये पण यूज केला जातो, तो इडलीसोबत पण खाल्ला जातो आणि डोशासोबत पण खाल्ला जातो. जशा पद्धतीने आपली शेंगदाण्याची चटणी असते त्याच पद्धतीने हा पोडी मसाला वापरला जातो. याला गन पावडर पण बोललं जातं, कारण हा तिखट असतो म्हणून याला गन पावडर बोलतात. तर आता माझा डोसा दोन्ही बाजूंनी भाजून झालेला आहे. तर अशा पद्धतीने यावर हा मसाला जो आहे तो हलक्या हाताने स्प्रिंकल केला जातो. तर तुमचा मसाला किती तिखट आहे, तुम्ही किती मसालेदार खाता याच्यावर याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. तर अशा पद्धतीने हा सर्व डोशाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे सर्वप्रथम हा मसाला. आणि यावर गार्निशिंग म्हणून मी कोथिंबीर टाकलेली आहे. हे ऑप्शनल आहे, मी फक्त गार्निशिंग म्हणून टाकले. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, पाहिजे नसेल तर. तर अशा पद्धतीने डोसा फोल्ड करायचा आहे आणि हे अशा पद्धतीनेच खाल्लं जातं. तर तुमच्याकडे सांबार असेल किंवा नारळाची चटणी असेल त्यामध्ये, किंवा हा डोसा जो आहे तो असाच फक्त बिना कुठलीही चटणीचा वापर करता या पोडी मसाल्यामध्येही खाल्ला जातो. तर असा याचा एक घास तोडायचा आणि हा घास असाच खाल्ला जातो. असं पण हा खूप छान लागतो, म्हणून हा पोडी मसाला बनवला जातो. तर तो इडली बरोबर कसा यूज करायचा हे आपण पुढच्या भागात पाहूयात. तर आजचे हे आपले दोन्ही मसाले बनवून तयार आहेत. दोन्ही मसाल्याला सामान जे आहे ते सेमच लागतं, त्यासाठी मी दोन्ही मसाले असे एकदमच बनवून ठेवते, कारण परत परत आपल्याला तेच सामान घ्यावं लागतं. यासाठी मी दोन्ही मसाले एकत्रच बनवते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओसाठी thank you आणि धन्यवाद.